इचलकरंजी जवळील शिरढोण येथील श्रीकृष्ण मंदिरात जन्माष्टमी सप्ताह भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सलग आठवडाभर अखंड नामजप, श्री ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, भजन, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांनी गाव दुमदुमले. यंदा या सप्ताहाचे 31वे वर्ष होते. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या रात्री राधाकृष्णाच्या वेशभूषेत लहानग्यांनी विविध लीला साकारल्या. मंदिर परिसरात जयघोष करत भक्तांनी रात्रभर जागरण केले. शनिवारी सकाळी गावातून पालखी दिंडी काढण्यात आली. भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा गजर, वारकऱ्यांचा जयघोष यामुळे वातावरण भारावले होते. सुहासिनींनी ठिकठिकाणी औक्षण करून दिंडीचे स्वागत केले. यानंतर हरिभक्त पारायण किशोर भाट महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तिमय ऊर्जा निर्माण झाली. बालगोपाळांनी दहीहंडी फोडताच गोपालकृष्ण भगवान की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यात पंचक्रोशीतील वारकरी, गावकरी व भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.